में छुप के देख रहे थे.
इकडे इकडे बघ, इथे इथे दोन ब्रेक कामाला आला. आता हे किती होते त्याचे? पंचवीस किलो होते. एकाच पंचवीस किलो, एकाच पंचवीस किलो, टोटल पन्नास किलो. तू स्कूलला जात नाहीस काय?
अजून मी शोधत आहे.
तू छोटा आहेस, मग कधी जाणार स्कूलला?
आत्ता.
आणि तुला स्कूलला कोण सोडणार?
आजी मामा.
नाही. दोन हात वर का असं? हे चुडी हे हातो में रंग बिरंगी. इथं सियाच्या टिफिनची तयारी सुरू आहे. बेसनची पोळी बनवायची सुरू आहे. वा. चहा प्यायला लागले. आता सियाला सोडून आलो. आता जरा इच्छा झाली गाणे ऐकायची. सो आता मी आता गाणे लावणार आहे. हे बघा, मोबाईलमध्ये घेतले, तिकडचं बटन चालू केले. पहिला लावणार गाणं हो टमे चुपके.
में छुप के देख रहे थे.
सारा जहां देखा देखा आंखों में, पलकों के नीचे थे.
आता जेवतोय मी. तर आज जेवणामध्ये बघा, येलो राईस, भोपळ्याची भाजी, भरीत आणि चपाती. सकाळी सियाला केले होते ते पोळी, बेसनची पोळी केली होती. ते मी नाश्ता केला सकाळीच, साडेसातला नाश्ता तर केलाच, पण भरीत माझं फेवरेट आहे, त्यामुळे मी म्हटलं आता पटकन लवकरच जेवून घेऊ. काय?
आता मी बाकरा.
तू बॉक केला?
हा.
भारी वाटलं.
हा.
तू स्कूलला जात नाहीस काय?
अजून मी शोधत आहे.
तू छोटा आहेस, मग कधी जाणार स्कूलला?
आत्ता.
आणि तुला स्कूलला कोण सोडणार?
आजी मामा.
अजय मामा.
हा.
आणि घेऊन कोण याला?
तू.
परत मीच?
हा.
मामा नाही?
नाही.
बर.
मम्मा, मम्मी शेअर आणून जाणार नाही. तू मला मला आनंद.
चालतंय चालतंय, ओके डन.
आणि
गाईज, तर मी आणि अतुल थोडं जरा बाहेर चाललोय मार्केटला आणि विहान पण आलाय, कारण की त्याला राऊंड मारायचा. जाणार ना आत?
हा.
हां, विहानला घेऊन जाणार आहे नंतर आत. तू जाणार ना नंतर राऊंड मारला?
हा.
झोपणार ना?
हा.
शांत गुड बॉय वाणी.
हा.
ओके, सांग मग गाईजला.
मी गुरु.
हम्म, चालते, जावा मग. राऊंड मारला. हम्म, हा मारला राऊंड, जावा. शूज बघा का? नाही, ते समोर असले की मग काय वाटतंय ना. सो आम्ही आलो आता झुडिओमध्ये गाईज. शॉपिंग करून तिथं ठेवले, पण तिथं गर्दी आहे, त्यामुळं बिलला थांबले. चल या. चल चल जा, बिलला घे.
Finally guys shopping झाली आमची. आम्ही जातो घरी. जेवायला आलोय. नाही नाही म्हणत तरी शॉपिंग केली. एकच घ्यायला आलतो, एकच घ्यायला आलतो. फायनली शॉपिंग झाली. आम्ही काय घेण्यासाठी आलो नव्हतो, एकच शर्ट घ्यायचं होतं. घ्यायला जातो आम्ही आलो नर्सरीमध्ये कोकोपीट घ्या. आम्ही जात होतो घरी, मम्मीचा फोन आला कोकोपीट घेऊन या म्हटले. मग दोन ते काय म्हणतात ढीग ब्रेक कोकोपीट घेतो.
ब्रेक ब्रेक
झाडाची गाड्या आल्या, यातनं झाडं नवीन नवीन आले वाटतंय ना. हो ते ह्याच्यात की कोना कार्पस काय
होय, ते काय लय लॉट.
है ना. नर्सरीतनं आम्ही त्या साईडनं आंब्यात झाडं कोना कार्पस भरपूर नेले. आता कोकोपीट मला वाटतं टेरेस गार्डनसाठी पाहिलं काय वर वर टेरेस गार्डनसाठी कोकोपीट मातीचं वजन होते ना, त्यामुळे कोकोपीट ना मिक्स करून तेवढ्यासाठी ते कोकोपीट घेतले बा.
हम्म.
हे एक ढेप बसते काय बघ इथं, दोन्ही बसणार नाहीत मला वाटतं. एक बसवले मी नाही इथं. आटाक बघ, ते दोन ढेप घेतल्यात. ढेप काय म्हणतात, ढेपा ब्रिक, दोन ब्रिक कामाला आला.
ब्रेक ब्रेक बसले.
आता हे किती होते त्याचे? पंचवीस किलो होते. एकाच पंचवीस किलो, एकाच पंचवीस किलो, टोटल पन्नास किलो.
पाण्यात असं फुगून एवढं होतं, ड्रम भरते एवढं.
होय ना, तू बघितलंस ना ड्रम मध्ये टाकलेलास. आता आम्ही जातो घरी. हे इकडे स्कर्ट घातलाय बघा.
त्याची मेकअप चालू आहे, त्याची मेकअप.
इकडे इकडे बघ, इथे इथे काय झालं रे? हा स्कर्ट घातलाय. हे बघा विहान स्कर्ट घातलाय गाईस. भारी आहे तुमचं काम. बघा विहानला पूर्ण सियाने ड्रेस स्कर्ट घातलाय, मिनी स्कर्ट आणि बेंगल्स पण बघा. वा वा वा, अरे वा, तुझी बोचे बेंगल्स बनवून टाकले.
माझे रबर लूज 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 करून.
हा मस्त काम केलंय तुम्ही. हा हा दोन हात वर का असं? हे चुडी हे हातो में रंग बिरंगी. फेस पॅक केला होता मी मगाशी लावला, आता ड्राय झाले पूर्ण, तर वॉश करतो कारण की मला कडक कडक झाले.